Hi family.
हाय.
अरे प्रथा कुठे गेली आज?
प्रथा गेली मामाकडे.
प्रथा, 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 अरे कुठे गेली
हरवली प्रथा. प्रथा
ए, लाजली लाजली लाजली.
प्रथा?
लाजतोय.
सोनू, सोनू, लगेच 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 उड्या लागली मारायला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, म्हणजे घे असं मला.
मग हम्म, ये मैं हूँ, ये प्रथा है.
और ये मैं हूँ.
किधर गई? हा, तू भी है. तर मंडळी, कसं वाटतंय तुम्हाला थायलंडचे व्हिडिओ? आवडतायत ना?
हो.
हो.
नक्की बघा, खूप भारी भारी व्हिडिओ येतात. तुला आवडले? तुला आजचा व्हिडिओ आवडला?
हा.
नाही आवडला, आवडला, आवडला.
का बोलते?
तर छान छान व्हिडिओ येत आहेत आणि अजून येणार आहेत आणि सरप्राईज व्हिडिओ पण येणार आहे त्याच्यामध्ये एक, तर बघायला विसरू नका. बोल, अरे बोल ना सगळ्यांना बोल. आणि प्रथासाठी मोठ्या बाबांनी एक गिफ्ट आणलंय, माहितीये काय गिफ्ट?
काय गिफ्ट आहे?
तुला गिफ्ट माहितीये काय? परत यायला लगेच गिफ्ट माहितीये?
काय गिफ्ट आहे सांग.
क- कल्याणी, तुझ्या मागे एक गिफ्ट आहे, ते खोल जरा. प्रथा, तू पण खोल जा.
ते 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 नाचते मोरा दाना का.
काय आहे प्रथा? हे बघ गिफ्ट, बघ लवकर बघ, मामाकडे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, मम्मा मम्मा.
इकडे इकडे बघा काय आपण बघूया, गिफ्ट बघूया.
काय काय
काय काय आहे हे? काय आहे?
अरे लागला.
अरे वा, प्रथाच्या पायाला लागते लादी म्हणून बघा
नवीन
आता इंग्लिश शिकेल का ती?
बाबांनी काय आणलंय.
एबीसीडी.
एबीसीडी शिकणार ती.
एबीसीडी शिकेल.
एबीसीडी शिकणार आहे.
अंतर तिथे कल्याणी.
अरे वा, मस्त मस्त आहे.
बाबू दाखव.
प्रथा आवडते का बघ. हा गिफ्ट आवडलं का सांगा मला.
हा.
मी पिशवी घेतो खेळायला.
आणि पिशवी घे का आपलं शॉपिंग ना बाबू.
हा पिशवी पण छान आहे.
मस्त पिशवी आहे. हा, वा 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 वा. ए बी सी डी
हा,
सोड तिला, सोड आता.
जा, ए बी सी डी जा.
जा प्रतू जा, दोन्ही साईडनी आहे.
दोन्ही बाजू, त्या बाजूने ते वेगळं आहे वाटतं. थीम दाखव मागची थीम.
हा वेगळं आहे.
मागचं काय?
मागची थीम पण छान आहे का, मस्त आहे, लाईट कलरची एकदम.
ओ इथे पूर्ण कोरल आयलंड आहे.
कोरल आयलंडला चला,
मासे आहेत.
सोड तिला, सोड.
कोरल आयलंडला चला बाबू. हे बाई, इथे इथून सुरुवात करूया कोरल आयलंड. हा चल बस माशांमध्ये. हा चाल चाली चाली कर.
माझ्या खाऊ नको. खाली बस, खाली बस.
अगं चालते ती, डायरेक्ट चालायला सुरुवात करते. इथे आयलंडवर बस. अगं बस, हा बस.
हा.
हा आयलंडवर बस आता इथे. हा
आता सुसू केली ना त्याला काय टेन्शन नाही, उलट केलं का झालं. बाबू आवडलं का तुला?
पायाला पण नाही लागत ना का, जरा नरम नरम लागतं पायाला.
हा आता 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 पाय घसरवणार नाही.
हा
बाबू आवडला? बाबा बघ काय विचारतात.
बाबू आवडलं का? ए बाबू,
बाबू, बाबू आहे तिकडे बघ.
काय दिसलंय?
त्याचा झोपत नाहीये
बाबू
माकड आहे, जिराफ
माकड. हा
त्याला बघायला.
माकड आहे का?
आहे.
हा आ हा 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 वा वा वा
वा
वा.
वा, उद्घाटन केलेलं आहे.
काय केलं उद्घाटन?
वा वा
वा
सुसू केली
वा वा. हा सुशू केलेली आहे, उद्घाटन केलेलं आहे.
वा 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 वा.
म्हणजे आवडलं तिला.
हा.
आवडलं म्हणजे येस येस. हा कर बाबू कर. झाले करून झाली आहे.
हसतोय आता. चड्डी घालून बदलून येऊया.
कोण आलं, कोण आलं, कोण आलं? प्रथाचे बाबा आले. बघ प्रतीक, प्रतीक नवीन आणली मॅट प्रथाला.
अच्छा
काय ती मॅट? मॅट
मॅट आहे नवीन मॅट. मस्त आहे ना मॅट?
ह्या बाजूने पण दोन्ही साईडने. इकडनं सुसू केली आता, उलटी कर आता, लगेच शिकेल ती एबीसीडी.
आता उलटी करूया.
हा ठेव इथे अशी.
मग
नरम नरम पडते ना ती, त्यासाठी नरम नरम मस्त आहे.
गाडी बिडी सगळं आहे त्याच्यात.
नरम नरम सगळं.
ए बी सी डी पण आहे.
ए बी सी डी आहे. ही काय गाडी पण आहे, कलिंगड आहे.
काय गं आई? ए आई, आमच्या लहानपणी काय होतं मग कशावर झोपायचे?
आ काय नव्हतं. कशावर साधी चटई नव्हती टाकत ती.
आणि आपलं शेणाचं सारवलेलं घर होतं ना गावात.
हां,
आली चड्डी चेंज.
परत उडी कर बाबू, परत उडी कर.
प्रथा आवडलं तुला?
आवडला ना म्हणून तर मी लगेच दाखवला कशी आवडले ती मला ते.
झोप याच्यावरती, झोप याच्यावरती.
झोप.
झोप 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 तिला, झोप झोप.
गाई कर गाई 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 गाई.
जाणारच नाही.
वा वा वा, वाट बघ.
काही काय ओ.
ओ गाई.
स्थिरच नाही तर जरा पण.
चल चल, गाई कर, गाई कर, सुन गाई गाई कर. ओ
आता एबीसीडी बोल चाल.
सोनू, ओ बोल, ए बोल Sonu.
बोल ए बी सी डी.
A for A for B for
Apple ball. हा काय बघ बघ बघ, चेक करणे.
हम्म, तिकडे नाही काय ऐ.
तिची आवडती जागा तीच आहे, खुर्चीच्या खाली.
त्याच्यामध्ये शिरणार आणि आपल्याकडे बघून बघणार आणि हसणार.
हम्म.
हा पाय पण लांब टाकायला मिळतो ना, हा पाय असं उचलून तिकडे टाकेल.
हे बघ, धावळाच आहे आता. ते गुलाबी सापडलं हो का.
बघ हा पाय डायरेक्ट असं उचलून टाकते. हा पाय बघ, हा डायरेक्ट उचलून टाकते असा.
एकाच मांडीवर पुढे जाते ती. ए लागेल, डोक्याला लागेल.
अरे प्रथा उभी राहिली.
प्रथा उभी राहिली,
अरे वा,
ए.
पाहिली, प्रथा उभी राहिली, कोणी नाही पाहिली.
प्रथा उभी राहील.
रंजिता रंजिता ते कोंबडी कर ना, कोंबडी कोंबडी काढ ना. बदक का कोंबडी आहे ती?
तुझ्याकडून पळेल हो का आता.
हा दाब दाब.
कोंबडी आहे.
बघायचं तिला फक्त इथे ठेवली ना.
आता घाबरेल.
काय झालं सोनू?
कर पती कर पती कर.
हा त्याच्या त्या आवाजाला जास्त घाबरते ती.
याला नाही घाबरत.
मला जरा कमी घाबरते, त्याला जास्त घाबरते.
त्याला त्याला जाऊ.
याचा आवाज जरा घालणार
<laughs>
आता बघितलं, आता तुझ्याकडे येणारच नाही.
नाही येणार मी. हात लावायची पण हिंमत करते ती.
बाबू घे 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 प्रथा घे प्रथा घे प्रथा घे घे प्रथा
नाही बेटा, नाही ग माझं बाळ घेते.
काय खेळणी आणल्यात मोठे बाबांनी तुझ्या.
हा आरडतात नुसती.
वा,
हे बघ ऐक, इथे बघ, थांब रे, थांब जरा, उगाच हात लावू. इथे बघ, बघ काय आहे ह्याच्या तोंडात, बोट घाल.
नाही, तशी घेते हातामध्ये, फक्त आवाज आला काय घाबरते.
हा बघ काय हाय हाय ह्याच्यात काय नाही आहे बघ. अगं बघ,
डुक डुकरालाच घाबरते ती.
नको
नाही, हे घे, हे
ये इकडे
हा, चल ठेवून पाहिजे, चल ठेवा.
घे, हे घे, हे
ये ये उघड्यावर ये, उघड्यावर ये.
हा चला.
घेते, हे तोंडात पण घालते. आवाज आला का?
आवाज बघ ना किती डेंजर आहे तिचा.
हा बघ, अशी खुश.
बोट त्याच्यात बोट तोंडात बोट घालायला.
कर ना आवाज, कर ना आवाज, कर ना आवाज, कर कले आवाज कर.
ए ते काल सारखं ना, काल काल कसं.
रात्री हसत होती.
चालता असेल, आता पण काय असेल. बाबा कसे करतात बाबू? कसे कसे करतात?
बाबा कसे करतात?
ये इकडे, मा- ये माझ्याकडे ये, ये इकडे, ये इकडे, ये पटकन ये, बाबाकडे ये, ये ये बाब,
ए, नका काय
ज्याच्याकडे ते नसेल त्याच्याकडे जाईल.
ये बाबा बाहेर चालले, ये.
चालणारच.
पळाले.
बाबू.
बोमशा.
कल्याणी, सुट्टी कधी?
सुट्टी सतरा ऑगस्ट.
सात. मग कुठे जायचं? काय प्लान काय आहे तुझा? तुला आईकडे जायचं आहे, फिरायला जायचं आहे, कुठे जायचं आहे सांग.
आईकडे पण जायचंय, फिरायला पण जायचंय.
सतरा ते किती?
सतरा ते आता नक्की बघूया अजून, म्हणजे नक्की म्हणजे आहे रे, पण अजून थोडंसं हे म्हणजे एक तर अठरा ते दोन, नाहीतर हा सतरा ते तीस का एकतीस का असेल ते.
सतरा ते एक. सतरा ते फक्त तेरा दिवस.
त्याच्या त्याच्या दादा
नाही,
हां,
त्याच्या आधी अकरा तारखेला माहेरी जायचं पाहिजे.
सतरा सोळा ते सतरा.
विचार काय जायचं?
का का गा?
विचार तिला विचार.
वहिनीचा बर्थडे ना.
कोणाचा? जयच्या बायकोचा
पहिला बड्डे ना.
पहिला बर्थडे.
लग्नानंतर पहिला बड्डे. आणि तुझ्या किती फेऱ्या होतात महिन्याला? एक दोन तरी फेऱ्या होत असतील ना आईकडे?
हो,
चालूच असतात कंटिन्यू.
आता लग्नाला गेलेली का?
हां,
आता लग्नाला गेलेली.
लग्नाला गेलेली ना आता.
आमच्या इथे नॉर्मली कसं आहे ना, म्हणजे वर्षश्राद्ध झाल्याशिवाय वगैरे कोणी बाहेर निघत नाही सहसा. तुम्ही खूप जण म्हणतात की कल्याणीची आई वगैरे येत का नाही, तर येतील, त्या पण येतील, आम्ही समजावू त्यांना. काय कल्याणी, येतील त्या.
तरी पण नाही, वर्ष झाल्याशिवाय येणारच नाही. तुम्ही किती आग्रह करा, किती बोलवा, तरी नाही येणार.
नाही, असं असं
येणारच नाही.
वर्ष झाल्याशिवाय नाही पडणार.
पडणारच. जे आमच्याकडे परंपरा रीती आहे.
मला आठवते ना, बाबा वारले ना तेव्हा वर्षश्राद्ध झाल्यावर तुला मामा घेऊन गेला होता ना?
हम्म, वर्ष झाल्यावर.
हां, तर अशा पद्धती आहेत प्रत्येक गावच्या. कल्याणीचं फेरी चालूच असते घरी, माहेरी आईला भेटायला वगैरे जातच असते ती. काय प्रतीक, तुझा काय प्लॅन?
माझा काय, मी काय नाही बाबा, माझा काय, आपण कोकणात काय जायचं तर
कोकणात आता कल्याणीवर आहे, तेरा दिवस सुट्टी आहे, त्याच्यात तेरा दिवसात माहेरी कशी जाईल, कोकणात कशी जाईल, सगळा प्लॅन.
तेच ना. ऊन पण फार आहे ना, पोरी घेऊन जायचं म्हणजे.
नवलेश बिहारला गेलाय, फुल एन्जॉयमेंट चाललाय. सकाळी उठला का बोलतो ताजी ताजी ताडी मिळते प्यायला. सगळी मित्रमंडळी भेटली ना जुनीवाली गावातली.
हां, पोरीचं जायवळ पण केलंय.
हा हा, हे बघा, हा फोटो बघा.
दोघींचं पण.
हा दोघींचा, ही त्याची बायको आहे नवलेशची, ही छोटी मुलगी आणि ही मोठी मुलगी.
काय त्यांचं काहीतरी चालू होतं.
मला बोलला आज सकाळी, बोलतो दाखवा ना तुम्ही माझ्या मुलीचं बा कसं मुंड बा जायवळ केलं ते पण दाखवा.
मुंडन
मुंडा नाही, काहीतरी मुंडा काहीतरी असा वेगळा शब्द आहे बिहारी.
मुंडन मुंडन
बघितला प्रतीक, कशी दिसते बरं माही बना.
पण मुंडन पण बोलतात, मुंडन.
हे बघ,
दाखव मला.
हो.
हे बघ, पकड ना.
खूप मोठा हे केलं.
मी बघितलं का स्टेटस?
मला पाठवला, सुनीलला फोटो पाठवला बिहारवरून.
स्टेटस पण
फुल मजा चाललाय, कारण टेम्परेचर पंचेचाळीस डिग्रीपर्यंत आहे गावात.
गॉड.
हां, मस्त मस्त.
आता काळा करून येतो.
दोन्ही टकल्या करून टाकल्यात.
मस्त सावली शोधतात प्रतीक, सावली शोधतात, ताडी घेऊन बसतात प्यायला सकाळी, मग जाऊन झोपायचं दुपारी.
हां.
ते गावाला मित्रमंडळी असतील त्याचे.
नाही मग चार वाजले ना, ऊन कमी झालं पाच वाजता, चार पाच वाजता का मग बाहेर निघायचं. अकरा वाजता ऊन इतकं जास्त येते का बाहेर निघायचं नाही.
सकाळी पहाटे लवकर उठतात ना गावाकडची लोक, लवकर उठून कामं करून
नाही, आणि शेतातली कामं असतील ना ती चार वाजता तीन वाजता असे शेतात जातात काम करायला. हां, आणि मॅक्सिमम नऊ ते अकराच्या मध्ये बंद.
संध्याकाळी.
मग संध्याकाळी पुन्हा चार पाच वाजता बाहेर निघणार लोक. इतकं ऊन आहे, भयंकर भयंकर ऊन. तिथे थंडी जीव घेणी, ऊन पण जीव घेणं.
बापरे.
तर मंडळी आता आजच्यासाठी बस इतकंच. एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं, प्रथाला दाखवलं तुम्हाला. आणि आईने काहीतरी शाकाहारी भाजी केली होती आम्ही नसताना. काय केलं होतं आई?
हा, मूग, सोललेले मूग.
सोललेल्या मुगाची भाजी केली होती. तर जे काय ते तुम्ही बघा आता, आणि आवडलं तर करून बघा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. भेटूया आपण उद्या सकाळी नऊ वाजता थायलंडच्या एका धमाकेदार ब्लॉगसोबत. खूप छान ब्लॉग असणार आहे. उद्या तुम्हाला एलिफंट शो बघायला मिळणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. ट्रेडिशनल शो, एलिफंट शो. रंजिताच्या अंगावरून एलिफंट गेला, हत्ती. तर काय काय घडलं ते तुम्ही उद्या सकाळी नऊ वाजता बघा आणि नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल उद्याचा ब्लॉग. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
Bye bye
आईची आईचं जेवण बघायला विसरू नका ह्याच्या पुढे, ह्याच्यानंतर. ठीक आहे, bye bye.
Bye bye.
Bye Pratha,
bye
Bye कर.
bye.
bye कर, बाय बाय.
बाय.
हे बघा, सुट्टीचं एन्जॉय करते बघा. सुट्टी चालू आहे ना कालपासनं, मस्त आराम करते, झोपते आहे. आणि ही दुसरी प्रथा, ही प्रथा मम्मम करते आहे. प्रथा माझी, तुम्ही सांगतील ओवी कुठे आहे, प्रथा कुठे आहे, तर ही बघा प्रथा पण आहे, मंजुताई पण आहेत, लॅनी पण आहे, मी पण आहे. फक्त रोहन रंजिताची कमी आहे, ती येतील आज, आज नाही उद्या येणार. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर आज मी बनवणार आहे सोललेल्या मुगाची भाजी. परवाच्या दिवशी मो भिजत टाकले, सकाळी पाण्यातून काढले, काल सकाळी थोडे थोडे मोड आलेले होते, पण एवढं सोलत कोण बसेल, मग आपले कुस्करून कुस्करून धुतले. आणि हे बघा नुसते पांढरे शुभ्र मूग, मुगाची भाजी करणार आहे बटाटा घालून. ही माझ्या ओवीला पण आवडते, टॅमॅटो बटाटा घालून भाजी छान लागते. तर हे मूग आहेत, हे बटाटा घेतलेला आहे, त्याला लागणार टॅमॅटो, कांदा, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कोथिंबीर, ती नंतर टाकणार आहे. खोबरं पण टाकणार आहे, पण प्रत्येकची भाजी काढून ठेवल्यानंतर. आणि अजून एक रेसिपी दाखवणार आहे मी, चिंचकढी. खूप दिवसात दाखवली नाही, म्हटलं आज चिंचकढी करतेच आहे, म्हटलं तुम्ही पण बघा. ही चिंच आहे, पाण्यात टाकलेली आहे, खोबरं आहे, ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, लसूण, आलं आणि तांदळाचं पीठ. आणि त्याला तोंडाला लावायला काहीतरी पाहिजे ना, म्हणून आपलं मिरचीची भजी आणि बटाट्याची भजी. तर ही मिरची आहे, हे बटाटा आहे, ही मिरची आहे आणि चण्याचं पीठ आहे. हे आपले सगळे मसाले भाज्यांना लागणारच आहेत ना. मसाला, तेल, मीठ आणि हिंग, बस एवढंच टाकणार आहे. चला आपण सुरुवात करूया मुगाची भाजीला. आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यात जरासं आपल्याला जिरं टाकायचे आहे थोडंसं.
थोडासा हिंग टाकायचा आहे, कढीपत्ता, कांदा आणि टॅमॅटो. अरे चुकली चुकली, लसूण लागायला टाकायचा. लसूण, आलं आणि टॅमॅटो सोबतच टाकूया. आता गडबड झाली हो, थोडीशी गडबड झाली. आज मी कुकरलाच भाजी करते कारण सोललेले मूग असले ना का लवकर शिजत नाही टोपात. कुकरला आपल्या दोन तीन शिट्या घेतल्या का मस्त होऊन जातात. कांदा शिजायला आपण थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं म्हणजे जास्तच टाकावं लागेल, भाजीपुरतं टाकूया. कांदा पण आपला छान झालेला आहे आणि टॅमॅटो पण मस्त हे झालेला आहे, शिजलेला आहे. हे बघा, आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. आपला घरचा मसाला आहे, एक चमचा आणि थोडासा टाकला. कश्मीरी मिरची पावडर एक चमचा, हळद. त्याच्यात आपल्याला आता मूग टाकायचे आहेत. सोललेले मूग आहेत हा हे. त्याच्यातच बटाटा टाकायचा आहे आपल्याला. आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, पण तुम्ही गूळ टाका, मी थोडीशी साखर टाकते. आता आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. झाकण लावू आणि तीन शिट्ट्या घेऊ, फक्त तीन, आणि मग उघडून बघूया. भाजी ठेवली आहे, आता आपण चिंचकडी करूया. तर हे बघा, हे चिंचेचं पाणी आहे. मी एवढं पाणी घेतलं आहे कारण आम्ही तिघं चौघं जण आहोत ना. चण्याचं पीठ घेतलं आहे, असं छोटी वाटीभर घेतलं आहे. हे बघा, कांदा घेतला, बघून ठेवा तुम्ही. कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, आलं घेतलं, मिरची घेतली. ह्या दोन गोष्टी आपल्याला फोडणीला घालायच्या आहेत. थोडंसं पीठ घ्यायचं, तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ घेतलं आणि ओला नारळ. आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहेत. आपला घरचा मसाला, जास्त तिखट नाही करायची चिंचकडी. हळद, मीठ, साखर चवीपुरती. थोडंसं तेल घ्यायचं कालवण्यासाठी, फोडणीला घालायला पण लागेल ना आपल्याला. असं कालवून घ्यायचं छानपैकी. हे चिंचकडीला असं कालवलं ना का आपला भात असतो ना, भाताबरोबर कालवून जेवलं तरी काय भारी लागते, मस्त एकदम भारी. आता हे सगळं कालवलेलं आहे ना, ते आपल्याला ह्या पाण्यात, चिंचेच्या पाण्यात टाकायचं आहे. तुम्ही बघितलंच ना काय काय घेतलं मी, तशीच करा, माझ्यासारखीच करा, बस छान लागेल. हे बघा, असं कालवलेलं असं टाकायचं. ही चिंचकडी झाली. आता आपण फोडणीला घालायची आहे, तर आपण टोप तापत ठेवूया. आपण आता तेल टाकूया.
दोन पळी तेल टाकलं, थोडंसं हिंग टाकते फोडणीला, लसूण टाकते. ही फोडणी लसणावरच भारी लागते, लसूण टाकला तरच. आणि कढीपत्ता जरा करपवायचा, लाल कडायचा लसूण. तुम्ही लसूण जेवढा व्यवस्थित टाकतील ना तेवढी चिंचकडीला चव जास्त. तर आपला कढीपत्ता आणि लसूण छान झालेला आहे. आता आपल्याला चिंचकडी टाकायची आहे त्याच्यात. आता आपण दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवू, कारण जास्त वेळ पण ठेवून फायदा नाही. ओतू गेली तर सगळा गॅस माखून जाईल. दोन मिनटं फक्त झाकण ठेवू, का मसाला जरासा आतल्या आत हे झाला पाहिजे ना म्हणून. आता आपली चिंचकडी ठेवली आहे, भाजी झाली आहे. आता आपल्याला चण्याच्या पिठाची भजी आणि मिरचीची भजी करायची आहे. त्यासाठी आपल्याला हे मळावं लागेल. ह्याच्यात काहीच नाही करायचं मिळत. बघा हे पीठ घेतलं आहे, त्याच्यात आपण मसाला टाकायचा. लसूण बिसून काय नका टाकू, असा आपला मसाला फक्त टाकायचा. हळद, मीठ, थोडासा सोडा टाकते मी, नावापुरता सोडा टाकला, थोडंसं जिरं टाकलं, बस एवढंच. आता हे आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आधी मसाला मिक्स करू व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे पीठ कालवायचं की झालं. चला आता आपली चिंचकडी उकळली का बघूया. हे चिंचकडी आहे, खूप छान लागते होई. शाकाहारी भाजीला सांगू नका, मच्छीच्या भाजीला सांगू नका, मस्त लागते. आमची खूप आवडते, पण जरा चिंच असते म्हणून जा रोजच्या रोज नाही करत. डाळच जास्त, पोरींना डाळ आवडते, मग डाळच जास्त करावी लागते. मला, रोहनला, मला जाम चिंचकडी आवडते, न रंजिताला प्यायला आवडते. तर बघा अशा प्रकारे आपली चिंचकडी झालेली आहे. सोललेल्या मुगाची भाजी तुम्ही बघू शकता. त्यातली आता मी थोडीशी प्रतीकला काढून ठेवते आणि नारळ टाकायचा आहे ना, ही प्रतीकला काढली. आता याच्यात थोडं खोबरं टाकते, जास्त नाही टाकत, थोडंच टाकते, कारण राहिली भाजी ना उन्हाची खराब होते खोबरं टाकलं का. हे आता मी झाले बघा भाजी आपली. आता मी गॅस बंद करते, भजी काढायला घेते, जरा कुकर लावून घेते. आपण आधी ना मिरचीचीच भजी काढून घेऊ, का माहिती आहे का, बटाटे ना पाण्यात ठेवलेले असतात ना, ते नुसतं पीठ पण पाण्यासारखं होऊन जाते. आता पहिला मिरचीच्या भज्या काढूया. हे बघा मिरच्याच्या भज्या थोड्याशाच काढल्या, आम्हीच आहोत म्हणून. चला आता आपण बटाट्याच्या भज्या काढूया.
झालं बघा आपल्या बटाट्या किती छान झाल्यात, फुगल्यात पण मस्त. आला माझा चनू ग, ये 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 ये, कोणाला शोधतो बाबू? ऐ का ग? कुक
बाबू इकडे
कुक, कोणाला शोधतो? मम्माला का आजीला का मम्माला? ये ये, खाऊ कोणाला देऊ? लवकर या. आणि हे बघा टेंबोड्याची पूजाताईंनी हा ताक ताक पाठवलंय, पण छान काय काय टाकलेलं आहे त्याच्यात. तर आता आम्ही पितो, जरा गरम झालं भरपूर. आणि एवढं प्रेमाने तिने पाठवलं आहे खास आमच्यासाठी.
फोन केला होता मी, पोहोचलो का?
असं का? आणि वर फोन करून कल्याणीला फोन केला आणि विचारलं पोहोचलं का तुमच्या घरी? तिने सांगितलं पोहोचलं, मी इथे शिपिंगमध्ये होती, पोहोचलं. बरं वाटलं जरा. आणि अशीच तिची प्रगती होऊ दे, खूप पुढे जाऊ दे, बस एवढाच आशीर्वाद. चला तुम्ही आता पिऊन घ्या. मंजू ये घे. तुम्ही सांगतात ना ओवी दिसत नाही, प्रथा दिसत नाही, बघा सुट्टी पडल्यापासून ओवीचं आणि प्रथाचं असं चालू आहे. हे बघा हे असं
अरे कुठे गेली? इथे बसा. या.
मस्त्या मस्त्या मस्त्या, जागेच स्थिर नाही अजिबात, जागेवर बसत नाही अजिबात.
प्रथा एक जागेवर बसत नाही एक मिनिट पण.
हे बघा अशी फटीतून फटीत फटीतून फटीतून जाईल.
तुला खुर्च्यांच्या खाली खुर्च्यांच्या खाली आवडते.
आता दरवाजा उघडला ना तर बाहेर पण निघायची कमी नाही करणार. ये ये प्रथा उभी राहिली, मी नाही. अरे ये ना, चल दीदी, चल आपण जाऊया. दीदी चल, दीदी ये, चल दीदी, मग चल. उभी राहिली मी नाही पाहिली.
चल प्रथा, प्रथा मी चालली, मी चालली प्रथा.
बघ तिथं
येते बाहेर बाहेर.
जीप का काढते? हा
चांगली
नक्की चिंचकडी बघ खाऊन बाळा, चिंचकडी बघ
चिंचकडी हा मस्त आहे, छान झाल्या,
पण भाताबरोबर बरोबर.
नक्की.
मस्त मस्त. भाजी बघते.
मूग जरा जास्त शिजले.
हा पण तर नाही चांगले आहेत. तुझं काय चाललंय?
हे बघ कसं ते, हे बघ
भाजी पण आहे छान झाली मस्त.
नक्की ना. मग ओवी तुझं काय सांगते बघ, चिंचकडी
हम्म.
चिंचकडी आवडली तुला?
नक्की का नुसतंच?
नक्की खरं.
तर तुम्ही पण असंच करून बघा. बाय कर बाबू.
तू का असते?
तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी करून बघा.
आऊ.
Bye bye.